शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असा आलू पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि आलू पराठा जो आहे तो लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा पदार्थ आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आलू पराठा बनवत असताना त्याचं सारण जे आहे ते जास्त ओलसर होतं आणि त्यामुळे पराठे जे आहेत ते व्यवस्थित होत नाहीत, फुटतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सारण जास्त ओलसर होऊ नये म्हणून काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
सर्वात आधी आपण पराठ्यासाठी जी कणिक लागते ती मळून घेणार आहोत. तर इथे मी ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे 2 वाटे इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यातच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. मिक्स करून घेऊयात एकदा. मिक्स करून झाल्यावर ह्यातच घालणार आहोत 1 चमचा इतकं तेल. ह्याच्या जागी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता हे तेल जे आहे ते आपण ह्या कणकेला लावून घेऊयात. तेल कणकेला लावून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे. तर इथे आपली कणिक जी आहे ती मळून झालेली आहे, पाहू शकता हे अशा पद्धतीची, म्हणजे ही जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, म्हणजे नेहमी आपण चपात्यांना करतो त्यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी ही कणिक आहे आणि ही व्यवस्थितपणे मळून झालेली आहे. आणि मळून झाल्यानंतर आपल्याला ही अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे एक 10 मिनिटासाठी. आपण ही झाकून 10 मिनिटासाठी ठेवून देऊयात बाजूला. आता आपण पराठ्याचं स्टफिंग जे आहे ते बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये घालणार आहोत बटाटा. तर इथे मध्यम आकाराचे साधारणपणे एक 3 बटाटे मी असे शिजवून खिसून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, ज्यावेळी आपण आलू पराठा करतो तर त्यावेळी स्टफिंग जे आहे ते भरपूर ओलसर होतं आणि मग पराठा अजिबात व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, बटाटा जो आहे तो ओव्हरकुक नाही होऊन करायचा आहे. जर तो बटाटा ओव्हरकुक झाला तर तो खूप असा ओलसर होतो, त्यामुळे ओव्हरकुक नाही करायचा आहे. तुम्ही काय करायचं आहे, मध्यम आकाराचे बटाटे घ्यायचे आणि ते कुकरच्या डब्यात ठेवून पाणी न घालता तसेच त्याच्या 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे खाली बेसला तुम्ही एक ग्लासभर पाणी घालायचं आणि कुकरच्या डब्यात पाणी न घालता ते बटाटे वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे खूप छान असे हे शिजवून तयार होतात. तर आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. मिरची पावडर, आता कितपत तिखट हवे त्या प्रमाणात मिरची पावडर घालायची आहे. धनेपूड, जिरेपूड, ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालत आहे. गरम मसाला, हळद, आमचूर पावडर. ह्याऐवजी तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, पण लिंबाने बऱ्याच वेळेला काय होतं, सारण जास्त ओलसर होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती घाला. आणि हिरवी मिरची, हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात कमी जास्त करू शकता. नाही घातली तरीही चालेल, मग मिरची पावडर थोडीशी जास्त घालायची आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ. तर इथे हे आपलं आलू पराठ्याचं स्टफिंग जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आपण जी पराठ्यासाठी कणिक मळून ठेवली होती तीही छान भिजलेली आहे. आता 10-15 मिनटं झालेली आहेत, कणिक छान अशी मळून ठेवलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं तेल घालणार आहोत, 1 चमचा इतकं. 1 चमचा तेल घातल्यावर आपल्याला ही व्यवस्थित पुन्हा थोडीशी मळून घ्यायची आहे. तर इथे आपण तेल लावून पुन्हा थोडीशी मळून घेतलेली आहे कणिक. आता आपण ह्याचे आपल्याला ज्या आकाराचा पराठा करायचा आहे त्या आकाराचे गोळे करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मी एवढा हा गोळा घेतलेला आहे. तर इथे आपण जो कणकीचा गोळा बनवून घेतला होता तो पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे आणि आता आपण लाटून घेऊयात. तर हे पहा, इतपत असा हा मी लाटून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग घालणार आहोत. तर आपण जे बटाट्याचं स्टफिंग केलेलं आहे पराठ्यासाठी ते घालायचं आहे. असा गोळा करून मी मधोमध ठेवलेला आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीसाठी गोळा तयार करतो त्याच पद्धतीचा आपण करून घेणार आहोत. हे पहा, आता आपण लाटून घेऊयात. आता आपण हा पराठा जो आहे तो लाटून घेणार आहोत, पण त्याआधी जो आपण गोळा तयार करून घेतला होता तो हाताने अशा पद्धतीने थोडासा आपण प्रेस करून घेऊयात, म्हणजे सारण सगळीकडे एकसारखं हे पोहोचतं. आणि पीठ टाकून आपल्याला हा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर इथे हा आपला पराठा जो आहे तो लाटून झालेला आहे, हे पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपण हा भाजून घेऊयात. इथे पराठा भाजण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला की ह्याच्यात आपण घालणार आहोत आपला हा पराठा, मस्त असा आलू पराठा. मिनिटभर हा पराठा भाजून घेतल्यानंतर आपण फिरवून घेणार आहोत.
मस्त. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हा भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 ते 1.5 मिनिटं हा पराठा भाजला गेलेला आहे. आता आपण ह्याला तेल लावणार आहोत. तर इथे तेल, तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. फिरवून घेऊयात. मस्त. ह्या बाजूने सुद्धा आपण तेल लावून घेऊयात. मस्तच छान असा खमंग आपल्याला हा पराठा जो आहे तो मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. तर इथे हा आपला मस्त असा आलू पराठा जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त. आता आपण हा काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पराठे बनवून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा गरमागरम आलू पराठा जो आहे तो बनवून तयार आहे. बघू शकता खूप छान असा झालेला आहे. चवीलाही खूप छान लागतो. तुम्ही हा दह्याबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा नुसता जरी खाल्ला तरी तो जबरदस्त लागतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा आलू पराठा आहे. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने आलू पराठा नक्की बनवून पहा.
अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि ह्याच्यासाठी जास्त काही साहित्यांची गरज नाही. घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यांमध्येच हा पराठा बनवून तयार होतो. झटपट होणारा आहे, त्याबरोबरच अत्यंत खमंग असा हा पराठा जो आहे तो बनवून तयार होतो. तर हा पराठा कसा बनवायचा चला तर पाहूयात.
सर्वात आधी आपण पराठ्यासाठी जी कणिक लागते ती मळून घेणार आहोत. तर इथे मी ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यातच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. मिक्स करून घेऊयात एकदा. मिक्स करून झाल्यावर ह्यातच घालणार आहोत 1 चमचा इतकं तेल. ह्याच्या जागी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता हे तेल जे आहे ते आपण ह्या कणकेला लावून घेऊयात. तेल कणकेला लावून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे. तर इथे आपली कणिक जी आहे ती मळून झालेली आहे. पाहू शकता हे अशा पद्धतीची, म्हणजे ही जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, म्हणजे नेहमी आपण चपात्यांना करतो त्यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी ही कणिक आहे आणि ही व्यवस्थितपणे मळून झालेली आहे. आणि मळून झाल्यानंतर आपल्याला ही अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे एक 10 मिनिटासाठी.
आपण ही झाकून 10 मिनिटांसाठी ठेवून देऊयात बाजूला. तर ओनियन पराठा बनवण्यासाठी इथे मी हा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. एक कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालत आहोत. धनेपूड एक पाव चमचा इतकी धनेपूड घेतलेली आहे, जिरेपूड, गरम मसाला, मिरची पावडर, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरची पावडर घालू शकता, हळद आणि आमचूर पावडर. ह्याने खूप छान असं चटपटीतपणा येतो म्हणून घालत आहे. तुम्हाला जर नसेल आवडत, नाही घातली तरीही चालेल. आणि कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालत आहोत आपण. मीठ जे आहे ते आता नाही घालायचं, आपण नंतर घालूयात, कारण आत्ताच जर ह्याच्यात मीठ घातलं तर कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे फक्त मिक्स करून घेऊयात आपण. तर इथे पराठ्याचं स्टफिंग जे आहे ते बनवून तयार आहे. आपण जी पराठ्यासाठी कणिक मळून ठेवली होती तीही छान भिजलेली आहे. आता 10-15 मिनटं झालेली आहेत, कणिक छान अशी मळून ठेवलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं तेल घालणार आहोत, 1 चमचा इतकं. 1 चमचा तेल घातल्यावर आपल्याला ही व्यवस्थित पुन्हा थोडीशी मळून घ्यायची आहे. तर इथे आपण तेल लावून पुन्हा थोडीशी मळून घेतलेली आहे कणिक. आता आपण ह्याचे आपल्याला ज्या आकाराचा पराठा करायचा आहे त्या आकाराचे गोळे करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मी एवढा हा गोळा घेतलेला आहे. तर इथे आपण जो कणकीचा गोळा बनवून घेतला होता तो पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे आणि आता आपण लाटून घेऊयात. तर हे पहा, इतपत असा हा मी लाटून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरणार आहोत. तर त्यासाठी हे कांद्याचं जे आपण आधी करून ठेवलं होतं स्टफिंग ते घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलं नव्हतं, तर आत्ता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. हे जर मीठ आपण आधीच घातलं असतं तर ह्या कांद्याला पाणी सुटलं असतं आणि हे खूप ओलसर असं झालं असतं, त्यामुळे मीठ जे आहे ते सर्वात शेवटी घालायचं. आणि हे घातल्यावर जास्त असं मिक्स नाही करायचं, हलक्या हाताने अगदी हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं स्टफिंग जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये स्टफ करणार आहोत. आता आपण ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
इथे हे पहा, अशा पद्धतीने आपण हा गोळा जो आहे तो बनवून घेतलेला आहे. आता पराठा लाटायला घेऊयात. तर इथे हा गोळा घेतलेला आहे, आता आपण लाटून घेऊयात. हलक्या हाताने आपल्याला हा पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे आणि हा ओनियन पराठा आहे त्यामुळे हा फुटतोच, त्यामुळे घाबरण्याचं कारण काही नाही. थोडंसं पीठ लावून आपण हा लाटून घ्यायचा आहे, पण खायला खूप छान लागतो हा पराठा. तर इथे हा आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण भाजून घेऊयात. इथे गॅसवर मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला की ह्यातच आपला जो पराठा आहे तो घालत आहे. हा एका बाजूने आपल्याला मिनिटभर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने मिनिटभर भाजल्यानंतर आपण हा फिरवून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा 1-1.5 मिनिटं भाजल्यानंतर आपण ह्याला तेल लावून घेऊयात. तर इथे तेल तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. फिरवून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा लावून घेऊयात. खूप छान लागतो हा पराठा, ओनियन पराठा मस्त खमंग असा हा खाताना लागतो. त्यामुळे तुम्ही कधी जर अजूनपर्यंत बनवून पाहिला नसेल तर नक्की बनवून पहा. दोन्ही बाजूने मस्त खमंग आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर इथे हा आपला ओनियन पराठा जो आहे तो व्यवस्थित भाजला गेलेला आहे दोन्ही बाजूने, पाहू शकता. हे पहा, ह्या बाजूने सुद्धा छान खमंग भाजलेला आहे आणि ह्या बाजूने सुद्धा भाजला गेलेला आहे. आता आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पराठे जे आहेत ते बनवून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा खमंग ओनियन पराठा जो आहे तो बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान झालेला आहे, चवीला जबरदस्त लागतो. हा तुम्ही नुसता सुद्धा खाऊ शकता किंवा सॉस बरोबर, दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, जबरदस्त लागतो. आणि हा तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता, घाई गडबडीमध्ये तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता.
हा पराठा तुम्ही मुलांना डब्यासाठी किंवा शाळेतून आल्यावर खाण्यासाठी किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हा बनवू शकता. अत्यंत पौष्टिक असा बनवून तयार होतो आणि एक पराठा खाल्ला तरी दणदणीत असा हा नाश्ता किंवा जेवण होतं. तर हा पराठा कसा बनवायचा चला तर पाहूयात.
सर्वात आधी आपण पराठ्यासाठी जी कणिक लागते ती मळून घेणार आहोत. तर इथे मी ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे 2 वाटे इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यातच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. मिक्स करून घेऊयात एकदा. मिक्स करून झाल्यावर ह्यातच घालणार आहोत 1 चमचा इतकं तेल. ह्याच्या जागी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता हे तेल जे आहे ते आपण ह्या कणकेला लावून घेऊयात. तेल कणकेला लावून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे. तर इथे आपली कणिक जी आहे ती मळून झालेली आहे, पाहू शकता हे अशा पद्धतीची, म्हणजे ही जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, म्हणजे नेहमी आपण चपात्यांना करतो त्यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी ही कणिक आहे आणि ही व्यवस्थितपणे मळून झालेली आहे. आणि मळून झाल्यानंतर आपल्याला ही अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे एक 10 मिनिटासाठी. आपण ही झाकून 10 मिनिटासाठी ठेवून देऊयात बाजूला. पराठ्याचं स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी पनीर घेतलेलं आहे. आता हे 200 ग्रॅम पनीर खिसून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. इथे बारीक चिरलेला कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे. ह्यातच घालत आहे छोटा पाव चमचा इतकं आलं बारीक चिरलेलं. आलं जे आहे ते ऑप्शनल आहे, नसेल घालायचं नाही घातलं तरी चालेल, पण छान लागतं पराठ्यामध्ये, किंवा तुम्ही खिसूनसुद्धा घालू शकता. हिरवी मिरची बारीक चिरलेली, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यात मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, ह्यातच घालत आहे काळे मिऱ्याची पूड. ह्याच्यामध्ये मी मिरची पावडर नाही वापरत, त्यामुळे मी काळे मिऱ्याची पूड घातलेली आहे. आणि छोटा पाव चमचा इतका आमचूर पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे आपण सर्व एकजीव करून घेऊयात. आता इथे मी मिरची पावडर नाही वापरली कारण मला ह्याचा रंग असा पांढरा हवा होता म्हणून. ह्याच्या जागी तुम्ही काळी मिरी पूड घातलेलीच आहे, पण ह्या जागी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता तिखटपणासाठी, किंवा हिरव्या मिरचीचं प्रमाण जे आहे ते वाढवलं तरीही चालेल. आता आपलं हे पराठ्याचं स्टफिंग जे आहे ते तयार आहे. आपण जी पराठ्यासाठी कणिक मळून ठेवली होती तीही छान भिजलेली आहे. आता 10-15 मिनटं झालेली आहेत, कणिक छान अशी मळून ठेवलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं तेल घालणार आहोत, 1 चमचा इतकं.
एक चमचा तेल घातल्यावर आपल्याला ही व्यवस्थित पुन्हा थोडीशी मळून घ्यायची आहे. तर इथे आपण तेल लावून पुन्हा थोडीशी मळून घेतलेली आहे कणिक. आता आपण ह्याचे आपल्याला ज्या आकाराचा पराठा करायचा आहे त्या आकाराचे गोळे करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मी एवढा हा गोळा घेतलेला आहे. तर इथे हा गोळा घेतलेला आहे आणि पिठामध्ये घुळवून आपण घेतलेला आहे आणि हा लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथपर्यंत असा आपण लाटून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे पराठ्याचं ते घालणार आहोत आणि ह्याचा आता आपण गोळा तयार करून घेऊयात. तर ज्या पद्धतीने आपण पुरणपोळ्या करताना सारण भरतो कणकेत त्याच पद्धतीचं हे भरायचं आहे आणि शक्य तितकं तुम्ही जास्त भरा, म्हणजे पराठा खाताना खूप छान लागतो. हे पहा, आपला तयार आहे. आता आपण लाटून घेऊयात. तर इथे जो आपण गोळा करून घेतलेला होता तर तो पिठामध्ये घुळवून आपल्याला हलक्या हाताने याचा पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपला पराठा जो आहे तो लाटून झालेला आहे. हे पहा, असा जाडसर असा आपण लाटून घेतलेला आहे, कारण पातळ जर लाटायला गेलं तर हा पराठा फुटू शकतो, त्यामुळे जाडसरच असं लाटून घेतलेला आहे. आता आपण हा भाजून घेऊयात. इथे गॅसवर मी एक तवा ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला की आपण जो पराठा लाटून घेतलेला आहे तो पराठा आपण ह्याच्यावर घालणार आहोत. मिनिटभर आपण एका बाजूने भाजून घेऊयात. साधारण 1 मिनिट झालेला आहे. आपण पराठा जो आहे तो आपल्या भाजायला तव्यावर टाकला होता. आता आपण फिरवून घेऊयात. आहा, मस्तच. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण भाजून घेऊया व्यवस्थित. खूप छान असा हा पराठा लागतो. भरपूर पनीर घातलेला आहे आपण ह्याच्यामध्ये, त्यामुळे एक पराठा जरी खाल्लात तरी पोट अगदी असं गच्च होतं.
टिफिनला वगैरे देण्यासाठी अतिशय परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर इथे आपला पराठा जो आहे तो दोन्ही बाजूनी भाजला गेलेला आहे, हे पाहू शकता. ह्या बाजूने सुद्धा छान असा खमंग असा भाजला गेलेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पराठे जे आहेत ते बनवून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा पनीर पराठा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान झालेला आहे पनीर. हे पहा, वरूनच आपल्याला पनीर जे आहे आतलं ते दिसतं आहे आणि हे बघ अगदी शेवटपर्यंत पनीर जे आहे ते पसरलेलं आहे आपलं. खूप छान लागतो चवीला, जबरदस्त लागतो आणि आपण ह्याच्यामध्ये भरपूर पनीर घातलेलं आहे, त्यामुळे एक जरी पराठा खाल्ला तरी पोट अगदी गच्च होतं. तुम्ही हे मुलांच्या टिफिनला, नाश्त्याला किंवा मग एखाद्या वेळी जेवणासाठी सुद्धा हा पराठा बनवू शकता.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.